अंतरवाली सराटीमध्ये विजयाची सभा कशा प्रकारे घ्यायची याची तयारी चालू असतानाच मनोज जरांगे पाटील यांनी शिंदे सरकारशी केलेली बंदाड चर्चा कितपत फलदायी ठरलेली आहे याची चर्चा चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला निर्णय आझाद मैदानाकडं न जाता वाशीतून त्यांनी जे घुमजाव केलं त्याच्याबद्दल शंका घेण्याचं काहीच कारण नाही, याविषयी आपण बोलणार. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं नेतृत्व सिद्ध करण्याच्या नादामध्ये मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या मागे असलेल्या असंख्य गोरगरीब मराठ्यांची चेष्टा केली आहे, त्यांना शेंडी लावलेली आहे, या टीकेला देखील अर्थ नाही, याविषयी आपण बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आपल्याला विनंती आहे, या चॅनलवर आपण जी चर्चा करतोय ती एकांगी होऊ नये यासाठी आपल्या प्रतिक्रिया नोंदणे फार आवश्यक वाटतंय. यासाठी तुम्ही चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. तर बघा, वाशीमध्ये ज्या वेळेला ती विजयी सभा झाली त्या अर्थ, आता त्याचे काय राजकीय अर्थ निघाले, भारतीय जनता पक्ष काय त्याचा उपयोग करून घेणार आहे वगैरे, या सगळ्या गोष्टीचा एक अँगल जो आहे पॉलिटिकल अँगल, याविषयी आपण कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोललेलो आहोत. एक मात्र नक्की आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कच्चा मसुदा देऊन, की जो राजपत्रित मसुदा आहे, लक्षात घ्या, तो राजपत्रित मसुदा आहे, त्याचा जो षटकार ठोकलेला आहे त्या षटकारामुळं काय काय घडलेलं आहे आणि पुढे अजून काय घडू शकतं हे बघा. पहिली गोष्ट घडलेली आहे की जी उद्रेकाची भावना, म्हणजे जो भावनेचा अतिरेक होत चाललेला होता गेल्या 5-6 महिन्यांपासून maharashtra मध्ये जे काही वातावरण चिघळलेलं होतं ते वातावरण थांबवणं, त्याच्यातली दाहकता थंड करणं हे राज्यकर्ता म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कर्तव्य होतं, त्यांचा तो राजधर्म होता आणि म्हणून त्यांनी पहिल्यापासून संवादक म्हणून भूमिका बजावली. आपले मुख्यमंत्री म्हणून प्रोटोकॉल काही काळ बाजूला ठेवला. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या गावकऱ्यांच्या डोक्यावर जशा काठ्या पडल्या गृह खात्याकडून आणि त्याच्यानंतर जे काही चित्कार बाहेर पडले ते चित्कार अजूनही गाजत आहेत, अजूनही ऐकू येत आहेत आणि त्यामुळं आपल्या शासनाकडून जो काही अपराध घडलेला आहे त्या अपराधाची शिक्षा आपल्याला भोगावी लागणार आहे याची जाण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठेवली.
त्यांनी सांगितलं की त्यांनी जे सरकार, जे डळमळीत सरकार, त्या अर्थाने उद्धव ठाकरेंच्या भाषेत बेकायदेशीर सरकार वगैरे वगैरे ते काही असो, कॅप्टन म्हणून संघाला सावरणं आणि एक विनिंग खेळी खेळणं हे कॅप्टनचं काम असतं, त्याची ती जबाबदारी असते. ती eknathshinde यांनी जोरकसपणे पार पाडलेली आहे. राजकीय दृष्ट्या म्हणजे भाजप अंतर्गत जे काही चाललेलं आहे की devendrafadanvis यांची क्षमता असून, त्यांचा हक्क असून त्यांना मुख्यमंत्रीपद नाकारलं गेलं, ते श्रेष्ठींनी नाकारलं आणि आता लोकसभा निवडणुकीच्या मुहूर्तावर एक मराठा चेहरा पाहिजे, मराठा समाजाची नाराजी आपल्याला परवडणारी नाही, म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच पाहिजे असं सांगितलं जात आहे आणि ती वस्तुस्थिती देखील आहे. आता म्हणून devendrafadanvis यांच्यासह अंतर्गत नाराजी सह का होईना, परंतु असं म्हणतात आहे की आता विधानसभेच्या निवडणुका मुख्यमंत्री eknathshinde यांच्याच नेतृत्वाखाली लढवल्या जाणार आहेत. अर्थात लोकसभा निवडणुकीमध्ये काय होतंय वगैरे त्याचा विषय येणारच आहे, परंतु आत्ता सध्या तसं सांगितलं जात आहे आणि तसं सांगणं भाग देखील आहे. ही भाजपची अपरिहार्यता आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, थोडक्यात सुपर मुख्यमंत्री, त्याच्यात त्यांचे जे समर्थक म्हणतात आहे त्यांना आज काहीसा पश्चाताप झालेला असणार आहे. असं खाजगीमध्ये बोलून दाखवतात की devendrafadanvis यांना shivsena फोडून आता पश्चाताप झालेला आहे. ते बोलता येत नाही मात्र, कारण की eknathshinde यांच्या रूपाने त्यांच्यासमोर एक मोठी रेषा उभी राहिलेली, एक मोठं नेतृत्व उभं राहिलेलं आणि संधी मिळाल्यानंतर भाजपच्या धोरणाचा एक भाग म्हणून ज्या वेळेला संधी मिळाली त्या संधीचं सोनं करण्यात eknathshinde कुठेही कमी पडलेले नाही. तर एकीकडे त्यांनी काय केलं की त्या अर्थाने कमळाबाईची जी काही अंतर्गत म्हणजे राजकारणामध्ये बघा काय जे समोर रिझल्ट येतो सार्वजनिक पातळीवर तो वेगळा असतो, परंतु वैयक्तिक पातळी इच्छा, आकांक्षा, असूया हे सगळं असतंच. हो, मानवी स्वभाव आहे. आणि त्याच्यात म्हणजे ज्या वेळेला सत्तेचा प्रश्न येतो त्यावेळेला हा स्वभाव अधिक उफाळून येतो. म्हणजे बोलता येत नाही, सहनही होत नाही अशी परिस्थिती असते. न बोलता बराच कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला जातो. तर आता हे झालं भाजप अंतर्गत, म्हणजे कमळाबाईची त्या अर्थाने पोटदुखी जी आहे ती अजून काही प्रमाणात वाढलेली आहे, म्हणजे काही लोकांनी. मग आता eknathshinde अजून यांनी विरोधकांच्या तोंडाला कुलूप लावलेलं आहे. म्हणजे जसं आता जरांगे यांच्या मागे कोण आहे, कोण आहे, मग बरेचदा असं सत्ताधारी महायुतीकडून असं सांगितलं जायचं की म्हणजे पुड्या सोडल्या जात होत्या. काय पुड्या सोडल्या जात होत्या? याच्या मागे शरद पवार आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेला devendrafadanvis सत्तेमध्ये असतात त्याच त्या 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 वेळेलाच मराठा आरक्षणासाठी मोर्चे एवढे भव्य दिव्य का निघतात, एरवी का निघत नाही? 2-2.5 वर्ष जे ठाकरे सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्या काळात एवढं का झालं नाही आणि आत्ताच का होतंय, असे प्रश्न निर्माण करून उठसूट शरद पवारांच्या डोक्यावर नारळ फोडला जातो. आता शरद पवारांनी कालच्या घटनेवर काही प्रतिक्रिया दिली का? काही दिलेली नाही. uddhavthackeray हे तर असे म्हटले होते की तुम्ही मराठा आरक्षणाचा निर्णय घ्या, मी तुम्हाला पाठिंबा देतो, असं ते बोलले. मग त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंची काय प्रतिक्रिया आलेली आहे? ते थोडंसं मग कसे कायदेशीर मुद्दे कसे वगैरे असं तसं ते पसरवलं जात आहे, त्याच्याविषयी हा आपण बोलणारच आहोत. एक तज्ज्ञ वकील काय म्हणतात आहे, कशा पद्धतीने eknathshinde यांनी त्यांचं नेतृत्व या प्रश्नासाठी कसं कामाला लावलेलं आहे, हे आपण त्याविषयी बोलणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तर मग eknathshinde यांच्यावर टीका करत असताना आता विरोधकांना देखील 10 वेळेला विचार करावा. कालच्या निर्णयावर, मसुद्यावर टीका करणं म्हणजे जरांगे यांच्या बाजूने त्यांचे समर्थक जेवढे गरीब कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर टीका करण्यासारखं आहे. यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. आता अनेकांनी टिंगल उडवणं सुरू केलेलं आहे. काय मिळालं का आरक्षण? काय झालं? मिळालं का ओबीसी मधून सर्व काही मिळालं का? सरसकट आरक्षण मिळालं का? वगैरे वगैरे असे प्रश्न निर्माण केले जातात. त्या प्रश्नांमध्ये अगदीच तथ्य नाही असं मी म्हणणार नाही, त्याच्यामध्ये तथ्य आहे, परंतु आहे ती परिस्थिती त्याचं नीट निवारण करणं, शांत करणं आणि हळूहळू प्रश्न सोडवणं यासाठी जे राजकीय कौशल्य लागतं ते eknathshinde यांनी सिद्ध केलेलं. ते कसं ते बघा. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी असं कुठेही म्हटलेलं नाही की आता थेट आरक्षण मिळालेलं आहे आपल्याला आणि आता झालेलं आहे सगळे. त्यांनी सरकार समोर ज्या काही मागण्या ठेवल्या होत्या त्या मागण्यांवर आपण एकदा नजर टाकू आणि मग त्याच्यावर भाष्य करू. त्यांनी काय म्हटलं होतं की 1 जून 2004 मध्ये मराठा कुणबी तत्सम म्हणून आहे, तिथे मराठा कुणबी एकच आहे असा सुधारित GR काढा.
दुसरं काय म्हणलं, कुणबी जात प्रमाणपत्र असणाऱ्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्यावे. 1884चे मराठवाडा, बॉम्बे, सातारा संस्थांचे गॅझेट, म्हणजे मराठवाडा, बॉम्बे आणि सातारा संस्थान याचे गॅझेट लागू करा. आरक्षण मिळेपर्यंत सर्व शिक्षण मोफत करणे आणि आरक्षण मिळेपर्यंत शासकीय जागा राखीव ठेवाव्या, ही मागणी केलेली आहे. याच्यामध्ये म्हणजे याचा अर्थ काय झाला, मनोज जरांगे पाटील इतके दूध खुळे आहेत का की मिळालं आरक्षण झालं आता पूर्ण आणि ते सगळे लेझिम खेळत ते परतलेले आहेत, असं अजिबात नाही. त्यांनी देखील हा जो काही प्रश्न आहे, जो काही 70 वर्षात सुटू शकलेला नाही, विशेषतः 1960-62 पासून तो आतापर्यंत सुटू शकलेला नाही, तो सोडवण्याची एक प्रक्रिया असणार नाही. कुठल्याही क्रांतीने केलेली मागणी ही सत्ता उलथवून टाकू शकते, पण त्यासाठी फार मोठी क्रांती व्हावी लागते, त्याला कारण तसं लागतं. पण ही समाज सुधारण्याची किंवा सामाजिक न्याय देण्याची, सामाजिक समता प्रस्थापित करण्याची प्रक्रिया इतकी सोपी नसते. आणि म्हणून जरांगे पाटील हे कसे, कितवी शिकलेले काय वगैरे, पदवी काय, याचे प्रश्न सगळे त्यांनी निकालात काढलेले आहे. कैक डिग्र्या असलेल्यांपेक्षा मनोज जरांगे पाटील हे कित्येक पट हुशार निघाले. त्यांनी ज्या पद्धतीने हाताळलेलं आहे सगळं. त्यांची पुढची मागणी बघा की शिंदे समिती म्हणजे माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही जी काही सरकारने नेमलेली, त्या समितीची मुदत वाढवून घेतलेली त्यांनी. ज्या समितीला सरकार स्वतः म्हणतंय की 54 लाख 57 लाख नोंदी सापडल्या, त्या समितीला जरांगे पाटलांनी असं सांगितलेलं आहे की लगेच तुमचं काम संपलं असं नका गृहीत धरू, तुम्ही काम चालूच ठेवा, विशेषतः मराठवाड्यामध्ये चालू ठेवा, सगळीकडे चालू ठेवा, आणि जेवढे कागदपत्र आहेत जुने वगैरे हे सगळे ते सगळे तपासा. ज्या अर्थी ते सगळे वेगवेगळ्या जुन्या गॅजेटचा उल्लेख करतात आहे त्यासाठीच ते करत आहे. मग आता अनेकांनी या संदीप शिंदे समितीने जो आकडा सांगितलेला आहे त्याच्यावर गोंधळ आहे आणि ती वस्तुस्थिती देखील आहे. आता बघा की सरकार एकीकडे म्हणतंय की 57 लाख नोंदी सापडल्या, त्याच्यातल्या 37 लाख लोकांना आम्ही प्रमाणपत्र दिलंय असं म्हणतंय सरकार. पण त्या जुन्या नोंदी होत्या, मग त्यांना आधीच जर प्रमाणपत्र दिलेले असले तर म्हणजे बघा, याच्यामध्ये एवढं काही तफावत आहे सगळ्यांच्या बोलण्यामध्ये, ती तफावत लक्षात घेता. बरं, विशेष जाऊ द्या बाकीच्यांची तफावत, ओबीसी नेत्यांच्या बोलण्यामध्ये तफावत. छगन भुजबळ जे काय आता एकदम थेट आक्रमक झालेले आहेत, या 57 लाख नोंदी वगैरे याच्यावरून प्रमाणपत्र मग आता कसं होणार आहे, मग आता आम्ही कशा हरकती घेणार आहे 16 फेब्रुवारीच्या आतमध्ये, कसं आम्ही लावून धरणार आहे, याची ती रणनीती आता थोड्या वेळाने ते संध्याकाळी ठरवणार आहे. दुसरीकडे जे तायवाडे जे आहेत nagpurचे, त्यांनी जे म्हटलेलं आहे की आमची या मसुद्याला काही हरकत नाही, किंवा हे जे काही सरकारने केलेलं आहे कालचं राजपत्रित मसुदा जाहीर केलेला आहे त्याच्यावर आम्हाला काही म्हणायचं नाहीये, अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. परस्पर विरोधी भूमिका झाली की नाही? हे दोन्ही नेते एका व्यासपीठावर बोललेले आहेत की नाही? बरं, तिसरे जे हरिभाऊ राठोड म्हणून आहेत त्यांनी तर छगन भुजबळांची जी बिन पाण्याने केलेली आहे तर ती ऐकण्यासारखी आहे, ती अवश्य ऐका तुम्ही. ते असं म्हणले की भुजबळांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. जर तुम्हाला असं हे खटकतंय, हे करताय, तुम्ही सरकारमध्ये राहताच कशाला? तुम्ही ओबीसीचे नेते स्वतःला म्हणवताय, तुम्हाला न्याय द्यायचा आहे त्यांना, मग तुम्ही राहताच कशाला सरकारमध्ये, असं त्यांनी म्हटलं. तर जरांगे पाटील यांनी एकूण ज्या मागण्या केल्यात, मूळ म्हणजे त्यांना हे माहिती की आरक्षण हे आपल्याला नंतर मिळणारे पूर्ण सरसकट आरक्षण, यासाठी 3 पर्याय झालेले आहेत बघा. 3 म्हणजे 2 तरी किमान, म्हणजे कसे, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र या ना त्या कारणामुळे कमतरतेमुळे मिळणार नाही, आता त्याच्या बऱ्याच अटी आहेत, पितृसत्ताक, मातृसत्ताक, सगळे सोयरे, याच्या डेफिनेशन वेगवेगळ्या वेगवेगळ्या आहेत. ते अजून असा त्याला असं मूर्त रूप अजून यायचं आहे, त्याच्यामध्ये ते मूर्त रूप आल्यानंतर ठरवता येईल. परंतु हा एक मार्ग त्यांनी या वर्तमान स्थितीमध्ये एक निर्माण केलेला आहे. म्हणजे ज्या वेळेला वाशीमध्ये मोर्चा संपला त्यावेळेला तिथले तरुण तरुणींनी ज्या प्रतिक्रिया माध्यमांना दिलेल्या आहेत त्यांनी सांगितले की अहो दादा, माझ्यापेक्षा कमी मार्क मिळालेल्या त्या ओबीसी समाजातल्या मुलांना प्रवेश मिळतो, त्यांना शैक्षणिक शुल्क 50% जे काय असं माफ होतं, आम्हाला मात्र जास्त गुण असून देखील आम्हाला ते प्रवेश मिळत नाही म्हणा, आमचे शैक्षणिक शुल्क माफ केलं जात नाही म्हणा. ते आता जर या चर्चेने या eknathshinde आणि manojjarange Patil या दोघांनी जर आम्हाला ते दिलं तर आम्हाला ते का नकोय, म्हणजे हा एक गोष्ट झालेली आहे. दुसरीकडे ज्यांना अशी चिंता पडलेली आहे की आता आरक्षणाचं काय होणार, त्यांच्यासाठी eknathshinde मुख्यमंत्री यांनी वारंवार सांगितले की आपल्याला एक खिडकी आता नवी ओपन झालेली आहे सुदैवाने. ती कोणती? ती सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी घेण्यास मान्यता दिलेली आहे. आता 24 जानेवारीला ते त्याच्यावर झालेली सुनावणी ऐकून घेतलेली आहे. म्हणजे मग तिथं आपण मराठा आरक्षण का आवश्यक आहे, मग ज्या कारणाने सुप्रीम कोर्टाने 2021 मध्ये ते नाकारलं होतं ते कारण आता दुरुस्त करतोय आपण. हा मागास आयोग जो आहे, जो सर्वे करतोय, त्याचा अहवाल आपण सादर करणार आहोत. आता त्या अहवालासंबंधी आता त्यांनी जी मुदत दिलेली आहे, कोणती, 23 जानेवारी ते 31 जानेवारी, ती मुदत वाढवली जाणार. बघा, ती मुदत वाढवली जाणार, ती यासाठी वाढवली जाणार की एवढ्या काळा ह्या दरम्यानच्या काळामध्ये हे 5-6 दिवस म्हणजे 23 फेब्रुवारी पासून तर अगदी तुमच्या 26 तारखेपर्यंत हे लोक जे आहेत ते कुठं होते? 27 तारखेपर्यंत ते होते mumbai ला. मग यांच्या घरी कोणी होतं का? असं एक कारण सांगून आणि वस्तुस्थिती लक्षात घेऊन किंवा सॉफ्टवेअरमध्ये जे काही अडचणी आलेल्या आहेत, ठिकठिकाणी काही बऱ्याच ठिकाणी अडचणी आलेल्या आहेत. काही ठिकाणी काय आलेलं आहे की अगदी पहिली उत्तीर्ण झालेल्या कर्मचाऱ्याला सांगितलेलं आहे की जा बाबा तू सर्वे कर, त्यांनी मदतनीस घेतला, तोही मोठा शहाणा. तर अशा अनेक गोष्टी अडचणी आलेल्या आहेत त्या सर्वे करण्यामध्ये. त्या सगळ्या लक्षात घेता या सर्वेची मुदत वाढवली जाऊ शकते. आणि मग एक परिपूर्ण अहवाल म्हणजे सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या कसे मागासलेले आहेत हे सिद्ध करणारा अहवाल हा सुप्रीम कोर्टासमोर ठेवला जाईल. आणि मग सुप्रीम कोर्टाला हे भाग पडेल की 50% मर्यादा ओलांडून देखील ही रास्त गोष्ट यांनी जी समोर मांडलेली आपल्या, ती लक्षात घेता आपण मर्यादा ओलांडून आरक्षण देण्यास अनुमती द्यायला काय हरकत नाही, असं सुप्रीम कोर्टाचा निकाल येऊ शकतो, अशी आशा बाळगून. आता याच्यात शेवटी कसं आहे, ते सुप्रीम कोर्ट आहे, कायद्याच्या पुढं कसं आहे, कुणी मोठं नाहीये किंवा कुणी लहान पण नाहीये, याचं ते काय व्हायचं ते पुढे होईल. म्हणजे बघा, मुख्यमंत्री eknathshinde यांनी अनेक गोष्टींचं समाधान व्हावं, म्हणजे एक तर mumbai वर येणारा हा लाखोंचा मोर्चा थांबवणं त्यावेळेला त्या दिवशी गरजेचं होतं. म्हणजे आम्ही जे म्हणत होतो की सरकारच्या छाताडावर हे लोक आता येऊन बसणार आहेत, तर ती सरकारची छाती मोकळं होणं गरजेचं होतं, श्वास घेणं महत्वाचं होतं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता.
मग हे करण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. बरं, आता याच्यामध्ये एक महत्वाचं असं आहे की जे एक वकील आहेत ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी एका वर्तमानपत्राला मुलाखत देताना असं म्हटलेलं आहे की ही जी अधिसूचना आहे ती सूचना कच्च्या स्वरूपात किंवा मसुदा स्वरूपात जरी असली तरी त्याच्या विरोधात न्यायालयात जाता येणार नाही. का? कारण की ती राजपत्रित मसुदा आहे, नंबर 1. नंबर 2, मोठ्या संख्येने आक्षेप आले 16 फेब्रुवारीपर्यंत. आता छगन भुजबळ आहेत, बाकीचे अनेक आक्षेप त्याच्यामध्ये नोंदवले जाणार. त्याच्यामध्ये अगदीच याला या मूळ मुद्दे मसुद्याला धक्का न लावता जर काही बाकीमध्ये तडजोड झाली आणि ती हरकत आणि ह्या सूचना लक्षात घेऊन तर ती तो मसुदा लागू होऊ शकतो, म्हणजे लावला जाईलच. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आता तो लावावा लागणारच, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला पुन्हा तुम्ही काही खुट्ट्या लावल्या तर आम्ही पाहून घेऊ, पुन्हा पुन्हा आझाद मैदान आहेच आम्हाला. तर त्याच्यामुळं ते एक सांगितलेलं आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आता नेतृत्व शैलीचा प्रश्न निर्माण होणार आहे, त्यांच्या त्या अर्थाने प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण होणार, कारण की त्यांनी काल भाषणामध्ये वाशीमध्ये जे काही सांगितलेलं आहे, राजकीय जे फटका एक दिलेला आहे की आतापर्यंत ज्या मराठा समाजाने तुम्हाला एवढ्या मोठमोठ्या पदावर बसवलं, तुम्ही केलं काय, असा त्यांनी प्रश्न विचारला. मग आज जर मी स्वतः या पदावर आहे तर मी या गोरगरीब समाजाला न्याय देऊ शकतो, कारण की सर्वसामान्यांचं सरकार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं हा जो काही राजपत्रित ही सूचना निघालेली आहे त्याचा राजपत्रित अध्यादेश काढण्याची जबाबदारी आता ती देखील कुणाची आहे, ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. मग आता या अध्यादेशाला अंतिम रूप येण्यासाठी त्यांना काय करावं लागणार आहे, मंत्रिमंडळाची मंजुरी घ्यावी लागणार. दुसरीकडे मंत्रिमंडळही नाही, त्यांना आता ते विशेष अधिवेशन घेणार आहे. म्हणजे आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्या फेब्रुवारीमध्ये, तर त्यावेळेला ते ह्या गोष्टीला मंजुरी घेऊ शकतात विशेष अधिवेशनामध्ये, सभागृहाची, विधिमंडळाची. मग काय करणार आहे, म्हणजे हा आदेश, हा जो राजपत्रित ही जी काही मसुदा आहे त्याचं रूपांतर ते काय करतील, त्या अध्यादेशामध्ये करतील. बरं, दुसरे याला हरकत कोणत्या पद्धतीने घेतली जाणार हो?
कोणत्या मुद्द्यावर घेणार? ते जे काही मुद्दे जे काही आहेत सगळे स्वरे वगैरे हे ते त्याच्यात समजा आता हा जसा मधला मार्ग काढलेला तसं त्याच्यामध्ये पण मधला मार्ग काढला जाईल, सुवर्ण मध्य काढला जाईल, भरपूर त्याच्यावर चर्चा होईल. आणि मग विधिमंडळाने जर एकदा मान्य केलं तर मग हे राजपत्रित अध्यादेश कायम राहणार की नाही? 100% राहणार. बरं, आता मग प्रश्न निर्माण होणार, आता जे काही खासा मराठा आहे ज्यांना कुणबी प्रमाणपत्र घ्यायला लाज वाटते म्हणा, किंवा त्यांना गरज नाही म्हणा, किंवा ते क्रिमी लेअर मध्ये मोडतात म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, त्यांना जर ते नको आहे, पण जे क्रिमी लेअर मध्ये मोडत नाही आणि ज्यांच्याकडं कुणबी त्यांची वंशावळ सापडलेली नाही किंवा त्यांना ते मिळूच शकत नाही कोणाच्या शपथपत्राच्या आधाराने वगैरे, अशा लोकांसाठी काय? अशा लोकांसाठी तो जो मराठा आरक्षणाचा सुप्रीम कोर्टाचा जो मार्ग उपलब्ध आहे त्याच्यामध्ये करता येऊ शकतो. आणि उद्या दुर्दैवाने सुप्रीम कोर्टाने नाकारलं तर विधिमंडळाच्या अखत्यारीमध्ये तसा नवीन कायदा ते आणू शकतात. आणि मग हे जे वंचित राहू शकतात कुणबी प्रमाणपत्र न मिळाल्यामुळं, जे गरीब मराठे राहू शकतात त्यांना त्याच्यामधून आरक्षण मिळू शकतं. आणि कुणबी म्हणून घ्यायला आपल्याला लाज कशाला वाटली पाहिजे? आता त्याच्याविषयी आपण उद्या बोलून सविस्तर की कुणबी याची काय शक्ती आहे, ते दूषण नाही तर ते भूषण कसं आहे, याच्याविषयी आपण उद्या बोलू. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.